उपचारांचा खर्च परवडत नसलेल्या सर्वसामान्य रुग्णांसाठी ठाणे सिव्हिल रुग्णालय हे खऱ्या अर्थाने जीवनदायी ठरत आहे. वागळे इस्टेट येथील तात्पुरत्या ठिकाणी स्थलांतर करूनही रुग्णसेवेत कुठेही खंड पडू न देता रुग्णालयाने गेल्या 7 महिन्यात तब्बल 4271 शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केल्या आहेत. या शस्त्रक्रियांमध्ये 2326 मेजर व 1945 मायनर प्रकरणाचा समावेश असून सिझेरियन, लॅप्रोटॉमी, हार्नियाटॉमी, डोळे, दंत, अस्थिरोग, कान, नाक, घसा यासह अनेक महत्त्वाच्या शस्त्रक्रिया सातत्याने पार पाडल्या. दररोज 500 ते 600 रुग्ण उपचारासाठी येत असून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली दर महिन्याला सुमारे 550 ते 600 शस्त्रक्रिया होत आहे. यात major surgery, laparotomy, herniotomy, caesarean section, hydrocele असून minor surgery, debridement, incision and drainage आदींचा समावेश आहे. प्रामुख्याने उदाहरण द्यायचं झालं तर स्तनाच्या कर्करोगातून मुक्तता. स्तनाच्या कर्करोगासारख्या गंभीर आजारातून बाहेर काढत रुग्णालयाने 68 वर्षीय महिलेची गाठ काढण्याची अवघड शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केली. किशोरवयीन मुलांमध्ये हार्मोन बदलामुळे निर्माण होणाऱ्या गायनेकोमास्टियाचा त्रास कमी करण्यासाठी 20 वर्षीय तरुणावर प्रथमच कठीण डिकम्प्रेशन आणि लिपोसक्शन शस्त्रक्रिया करण्यात आली. खाजगी रुग्णालयात अतिशय खर्चिक ठरणारी प्रक्रिया सिव्हिलमध्ये यशस्वी झाली. काही रुग्णालयांनी नकार दिलेला मूकबधीर आणि बौद्धिक मर्यादा असलेल्या ताहिरचा अवघड मोतीबिंदूचा प्रश्न सिव्हिलने सोडवला. अत्यंत जोखमीची शस्त्रक्रिया यशस्वी करत त्याच्या आयुष्यात पुन्हा प्रकाश आणला. रुग्णालय तात्पुरत्या जागेत असले तरी सेवा, तत्परता आणि संवेदनशीलता ह्यात कुठेही तडजोड न करता ठाणे सिव्हिलने सर्वसामान्यांचा आधारवड म्हणून स्वतःची ओळख अधिकच बळकट केली आहे. रुग्णालय तात्पुरत्या ठिकाणी असले तरी रुग्णसेवा अबाधित ठेवणे हेच आमचे ध्येय आहे. एप्रिल ते ऑक्टोबर 2025 या 7 महिन्यात झालेल्या 4,250 शस्त्रक्रिया आमच्या टीमच्या मेहनतीचे फलित आहे.
जिल्हा सामान्य रुग्णालय ठाणे हे 2023ला भूमिपूजन झाल्यापासून जुनं जे हॉस्पिटल होतं 1926पासूनचं, ते आपण नवीन बांधकाम करण्यासाठी 900 बेडचं अपग्रेडेशनसाठी आणि सुपर स्पेशालिटी मेटरनल चाइल्ड हेल्थसाठी आपण खाली केलं आणि टेम्पररी जागेवर मेंटलची जी जागा बॅकसाईडला होती ते काही टेंट वार्ड वगैरे उभारून पोर्टा कॅपेला आपण टेम्पररी हॉस्पिटल सुरुवात केली. चॅलेंजिंग काम आहे. चॅलेंजिंग काम असताना मलाही त्या गोष्टीचा आता प्राऊड आहे की आम्ही आता इथे जवळपास 2 वर्ष झाले इथे शिफ्ट झालेलो आहे. आमच्या कामामध्ये उलट कुठलंही कमी झालेलं नाही. उलट त्या हॉस्पिटलमध्ये ज्या सर्जरीज वगैरे त्यापेक्षा जास्त प्रमाणात काम आम्ही इकडे करतो. ॲडमिशन्स असतील, पेशंट ट्रीटमेंट असेल, OPD असेल. ऑपरेशनबद्दलच जर सांगायचं तर या वर्षात जरी आकडा मी सांगितलं, एप्रिल ते आत्तापर्यंत जवळपास आम्ही 4300च्या वरती आत्तापर्यंत टोटल सर्जरीज केल्या आहेत. त्याच्यापैकी 2300च्या वरती मेजर सर्जरीज आहेत आणि 2000च्या वरती मायनर सर्जरी आहेत. इथं ऑपरेशन वगैरे, ऑपरेशन थिएटर असतील, बाकी कुठली सुविधा आम्ही बंद केली नाही. जेवढे बेड आहेत तेवढेच बेड चालू ठेवलेले आहेत. उलट आम्ही काही अंशी कॅन्सरच्या पेशंटचे ऑपरेशन करू शकलो. याच्यात 5-6 कॅन्सरच्या पेशंटचे ऑपरेशन्स केले. मेजर अबडोमिनल सर्जरीज जे असतात, हेड इंजरीज असतात, स्पाईनच्या सर्जरीज असतात, हिप रिप्लेसमेंट असेल किंवा नी रिप्लेस असल्या काही सर्जरी आम्ही इकडे केलेल्या आहेत. रिअली आमची जी टीम आहे सिव्हिलची, ती तळमळतेने आणि लोकांच्या हिताच्या, रुग्णहिताच्या दृष्टीने खूप काम करते. आमचा स्टाफ असेल, क्लास 4पासून क्लास 1पर्यंत आमचे स्पेशलिस्ट डॉक्टर्स असतील, स्टाफ, बाकीचे स्टाफ असतील, हे सगळे नर्सेस असतील, हे सगळे कोऑपरेट करतात. आणि त्याच्या दृष्टीने आमचा एकच उद्देश असतो की आपण मॅक्झिमम पेशंटला त्या सेवा दिली जाई पाहिजे. आपण NICU असेल, आपल्याकडे ICU असेल, आपण त्याचीही संख्या इकडे वाढवली आहे. आपण कमीत कमी पेशंट बाहेर रिफर करतो आणि त्या दृष्टीने लोकांना जास्तीत जास्त सेवा, जरी टेम्पररी हॉस्पिटल आहे, मेकशिफ्ट हॉस्पिटल आहे, विश्वास नव्हता लोकांना आणि आम्हाला पण एवढं की चॅलेंजिंग होतं खूप, परंतु आम्ही कुठलीही रुग्णसेवा खंडित न करता ते हॉस्पिटल चालू केलं. आता तुम्हाला सांगतो की 4400पर्यंत आम्ही एवढ्या दिवसात सर्जरी केली. अजून मार्चच्या एंडपर्यंत सर्जरीचे आकडे वाढतील. आता नवीनच सिव्हिल हॉस्पिटल तयार होतो. आम्हाला तेही एक वेध लागले की आम्ही लवकरात लवकर नवीन हॉस्पिटल 900 बेडमध्ये जाऊ. परंतु एक समाधान आहे की हे टेम्पररी हॉस्पिटल असतानाही, इथे आम्ही मेकशिफ्ट हॉस्पिटल असतानाही, डिफिकल्ट जागेवर असताना टेम्पररी अरेंजमेंट करूनही आम्ही कुठल्याही कामामध्ये कमी नाही केलं. उलट आम्ही आमचं काम वाढवलं आहे. तर मी खरोखर आमचे स्टाफ, आमचे नर्सेस, आमचे डॉक्टर, आमचे क्लास 4 सर्वंट, आमच्या सगळ्यांना, स्पेशालिस्ट डॉक्टर्सना, त्यांना सगळ्यांना खरोखर धन्यवाद देईल. आणि मला खरोखर प्राऊड वाटतं आहे की ह्या लोकांसमोर मी काम करतो, त्याचा मला आनंदही आहे. आणि असेच रुग्णसेवा या लोकांनी देत राहावी अशीच अपेक्षा करतो आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा हेही लोकांना विनंती करतो आणि आवाहनही करतो. धन्यवाद.